अंबरनाथमध्ये सातत्याने 9 वर्ष हा महोत्सव साजरा होतोय. चित्रपट महोत्सव दिग्दर्शक आमचे महेंद्र पाटील, दत्ता घावट, डॉक्टर गणेश राठोड, डॉक्टर राहुल चौधरी, अनेक निखिल चौधरी, त्याचबरोबर अनेक या संस्थेचे प्रमुख आहेत. संस्थापक सदस्य, पत्रकार समन्वय समिती, कमर काजी, पंकज पाटील हे पण याचे समितीचे सदस्य आहेत. सर्वांच्या सहकार्याने विनामूल्य आणि नागरिकांना मोफत असा हा महोत्सव आयोजित केला जातो. यामध्ये नामवंत दिग्दर्शक, संगीतकार, अभिनेते, अभिनेत्री आणि सर्वच प्रकारचे यामध्ये लोक सहभाग घेतात.
नववा चित्रपट महोत्सव आहे. यात एकूण 50 चित्रपटांनी सहभाग घेतला होता आणि वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये कलाकार आणि तंत्रज्ञ असे म्हणून 525 नामांकन आपल्याकडे आहेत आणि यातनं एकूण आपण 57 पुरस्कार देणार आहोत. त्यात प्रामुख्याने धर्मवीर 2, महाराष्ट्र शाहीर, सत्यशोधक आणि मुक्काम पोस्ट देवाचं घर, राव रंभा असे मोठे सिनेमे आहेत. आणि यावेळेला 5 बायोपिक आलेले आहेत आपल्याकडे, चरित्रपट आलेले आहेत, ज्याच्यात रघुवीर आहे, धर्मवीर आहे, कर्मवीर भाऊसाहेब पाटलांवर एक बायोपिक आहे, जरांगेरवर एक, असे वेगवेगळ्या प्रकारचे बायोपिक, आर्ट फिल्म्स असं सर्व आणि कमर्शियल सिनेमे पण असं 50 खूप चांगले अतिउत्कृष्ट चित्रपट 2024 सालातले आपल्याकडे आलेले आहेत, जे अनेक दिग्गज कलाकारांना नामांकन आहे.